राधानगरी अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी अभयारण्य आहे. महाराष्ट्रातील सर्वात पहिले अभयारण्य म्हणून ख्याती असलेले सन 1958 साली स्थापन झालेले, त्यावेळी याला दाजीपूर अभयारण्य असे नाव देण्यात आले. आज शहरामध्ये 40 डिग्री सेल्सिअस तापमान जाणवते, पण दाजीपूर अभयारण्यामध्ये संध्याकाळी थंडी जाणवून येते. म्हणजे निसर्ग आणि झाडे आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे. या थंडीचा आस्वाद घ्यायचा असेल तर टक्याच्या वाड्या येथील स्टेला प्राधान्य द्या.
नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रो, मी आलो आहे राधानगरी अभयारण्य या ठिकाणी आणि या ठिकाणी जंगल सफारी त्याचा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. पण दाजीपूर अभयारण्य म्हणजेच राधानगरी अभयारण्य या ठिकाणी आलो आहे आणि आपण म्हणजे आम्ही रात्री स्टे केला होता या ठिकाणी. ठक्याचा वाडा असा एक पॉईंट आहे, त्या ठिकाणी स्टे केला होता. तर या स्टेबद्दलची माहिती म्हणजे या ठिकाणी असणारे जे टेंट आहेत त्याबद्दलची माहिती सिद्धेश पाटील हे आहेत, ओनर आहेत, ते आपल्याला सांगतील. तसेच दाजीपूर सफारीबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. तर त्यांच्याकडून आपण या टक्याच्या वाड्यात येथील जो स्टे आहे त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर, आपल्या या टेंटबद्दल जी राहण्याची व्यवस्था कशी आहे आणि या जंगल सफारीबद्दल, राधानगरी जंगल सफारीबद्दल आपण काय सांगू शकताय?
नमस्कार, मी सिद्धेश पाटील, ओलवण दाजीपूर ग्रामस्थ. तर वन्यजीव विभाग कोल्हापूर परिक्षेत्र दाजीपूर अंतर्गत ग्राम परिस्थिती विकास समिती ओलवण दाजीपूर यांच्यामार्फत यांच्या संनियंत्रणाखाली इथे ठक्याचा वाडा जंगल 3 किलोमीटर आतमध्ये दाजीपूरपासून शासनाने टेंटची हे करून दिलेली आहे निर्मिती. जवळजवळ मला वाटतं आज 10 वर्ष झाली हे टेंट चालू आहेत आणि हे गावातल्या लोकांना रोजगार निर्मितीसाठी गावातल्या ग्राम परिषद विकास समितीकडे संनियंत्रणासाठी दिलेले आहे. तर त्याच्या माध्यमातून इथं पर्यटकांना राहण्याची व्यवस्था, कॅन्टीनची व्यवस्था केलेली आहे. तर राहण्यासाठी लोकांना 2 व्यक्तीसाठी 1000 रुपये, एक्स्ट्रा व्यक्ती 200 रुपये असे दर आकारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कॅन्टीनमध्ये शाकाहारी जेवण 150 रुपये, बॉयलर चिकन जेवण 200 रुपये, नॉनव्हेजमध्ये तर परत चिकन, गावरान चिकन, मटन हे रेट 300 रुपये असे दर शासनाने आकारून दिले आहे. चहा नाश्ता 60 रुपये.
तर अशा पद्धतीची व्यवस्था इथे शासनामार्फत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथं ठक्याच्या वाड्यापासून 2 किलोमीटर अंतरावर एक शिवगड जुना पुरातन शिवाजी महाराजांच्या काळातला किल्ला आहे. गांजूचं पाणी म्हणून एक गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. त्याचबरोबर इथून जंगल सफारीसाठी आतमध्ये एंट्री आहे ठक्याचा वाडा इथून. तर जंगल सफारीला जाताना जीप, ओपन जीपमध्ये सफारी करावी लागते. तर त्या जीपसाठी इथं राहणाऱ्या लोकांना आम्ही जीप अवेलेबल करून देतो. तर त्या जीपचं भाडं आहे 1800 रुपये भाडं असतं, प्रति व्यक्ती 50 रुपये तिकीट असतं, लहान मुलांचं 30 रुपये तिकीट असतं. तर अशी ती 3 ते 3.5 तासाची जंगल सफारी असते. त्या सफारीमध्ये तुम्हाला वाटेत 4 ते 5 निरीक्षण मनोरे आहेत, वॉच टॉवर, इतर पॉईंट आहेत काय, तर ते दाखवण्यात येतात. एक तुम्हाला गाडीचे ड्रायव्हर जे असतात ते तुम्हाला गाईड करतात काय. अशा पद्धतीनं आपली 3 ते 3.5 तासाची जंगल सफारी.
स्टेमध्ये राहायचे कसे, याचे म्हणजे परवानगी म्हणा किंवा याचं बुकिंग कशा प्रकारचे असते?
आपल्या दाजीपूर अभयारण्यामध्ये दोन ठिकाणी राहण्याची व्यवस्था फॉरेस्ट आणि समितीमार्फत केलेली आहे. तर ते एक येतं दाजीपूर कॅम्पस, म्हणजे दाजीपूर ऑफिसच्या इथं जिथं अभयारण्य प्रवेश तिकीट विक्री केंद्र आहे, तर त्याच्या बाजूला तिथं 3 टेंट्स अवेलेबल आहेत. आणि दुसरं म्हणजे दाजीपूर ऑफिसपासून 3 किलोमीटर जंगलात ठक्याचा वाडा जो पॉईंट आहे ज्या अभयारण्य गेटच्या समोर, तर तिथं 3 टेंट सध्या अवेलेबल आहेत. तर ह्या दोन्हींचं बुकिंग आपलं वनविभागीय अधिकारी कार्यालय कोल्हापूर सदर बाजारच्या इथं केलं जातं. आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला सांगतो खाली.
तर मित्रांनो, बुकिंगचा नंबर मी खाली डिस्प्लेवरती देतच आहे. अशा प्रकारे आमची जंगल सफारी सुरू झालेली आहे. तर बघू आपलं नशिबास कितपत आपल्याला साथ देतं की जेणेकरून आपल्याला जंगलातील प्राणी जे ते बघायला मिळतील.
काय भेटणार आहे भालू? अरे अस्वल भेटणार आहे, अस्वल. अरे अस्वल आहे की अस्वल कुठं आहे की अस्वल?
हो, कसं आहे ते?
काही वेळातच सावराई सडा असलेला डोंगर दिसला. सकाळचे दृश्य मनमोहक होते. उन्हाळा ऋतूमध्ये धुके पाहायला मिळणे म्हणजे एक विलक्षण योग. या जंगल सफारीमध्ये तुम्हाला फक्त निसर्ग व जंगल अनुभवायचे आहे. प्राणी दिसतील अशी आशा नको. वन्य प्राणी यांचे जंगल म्हणजे एक त्यांचे घरच.
जास्त बघ खायचं. आता काय दिसणार? ओ, काय दिसणार? कावळा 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 दिसणार.
<laughs>
कावळा पक्षी. वरती बघ, वरती बघ.
ते चिकू काय समजायला लागलाय माहिती आहे का, ते बोर्ड जे दिसतात का नाही, त्या बोर्ड दिसला म्हणजे ते पक्षी आपल्याला किंवा ते प्राणी आपल्याला दिसणार असं समजायला लागलाय तो.
खाली पण एक दिसणार. आता आणि एक मोठी गुफा आहे. Oh my God.
कुठले कुठले प्राणी दिसतात इथं?
जास्तीत जास्त गवारडा.
गवाच आणि बिबट्या. बिबट्या ते पण बिबट्या वेगळाच. असं बरोबर नसते.
जास्तीत जास्त दिसणारा प्राणी म्हणजे गवार.
हा
आणि रेडा रेडा दिसणार आणि गहू दिसणार आहे. मला बिबट्या बघ, मला बिबट्या बघायला. अरे भैया भैया
बघू की आता काय आहे त्यात पुढं.
खाली पडला. कुठलं तर आवाज यायलाय मला. असं कुठलं तर आवाज यायलाय.
मित्रांनो, जंगल सफारीचा थोडासा आम्हाला एक चांगला अनुभव आला, कारण आम्ही आता जंगल सफारी निघताना हे बघा बिबट्याचे आपल्याला पायाचे ठसे दिसायला लागले. पुढे गेलाय बहुतेक चालत तो. हा, दोघं दोन दोन दिसायला लागल्यात ना.
हा इकडे गेला आणि परत तिकडे गेला.
अच्छा, इथलं इथूनच गेलाय का तो परत? इथं क्लिअर आहे.
आता या पायाच्या ठस्यावरून किती वेळ गेलाय तो, म्हणजे कधी गेलाय हे तसं सांगता येत नाही, पण चला ठीक आहे, काही नाही तर निदान आपल्याला बिबट्याचे ठसे, पायाचे ठसे तर बघायला मिळालेत. गव्याचे दर्शन नाही झाले तर आपल्याला निदान बिबट्याच्या पायाचे ठसे तर झाले, कारण ही पण खूप महत्त्वाची गोष्ट असते की आपल्याला एखाद्या प्राण्याच्या पायाचे ठसे बघायला मिळतात. कारण आता आपण जे मागं शूट केलं ना की तिथून अजून सुद्धा एक नाही या रोडला पायाचे ठसे दिसतात तिथं, कदाचित या एरियाच्या बाजूलाच असण्याची शक्यता आहे.
इकडे गेलाय ना? इकडे इकडे जायचं, इकडे खाली आहे.
का तसं का ते पॉईंट शिवाय उतरायचं नाही?
आता प्राणी दिसत नाही, नाही तर समजा जर अचानक काय हल्ला वगैरे झाला तर.
अच्छा, नाही मग तेवढंच सिक्युरिटी म्हणा थोडं.
असं तर दिसत नाही आपल्याला, पण चुकून आपली वेळ जर खराब असली तर काय पण होऊ शकतं ना.
हां हां बरोबर. सुरक्षा पण तेवढीच महत्वाची आहे खरं, कारण काय प्राणी, कुठला प्राणी कसा येईल काय सांगता येत नाही ना जंगलामध्ये. कसं आहे ना ती झाडा
माझ्या दात खिडकीला आल्या. बघा की बघा की दात. भीती वाटायला. मला त्याच्या पूर्वी
नाही, वाघ नाही, वाघ नाही तर
कुठे असतं वाघ?
सावराई सडा फक्त आता 3 किलोमीटर इथून. हो,
घोडावर पण चढत्या, गाडीवर चढतात का? मग आम्ही गेलो.
गाडी कुठं आणि
कोकण दर्शन पॉईंट, कोकण दर्शन पॉईंट, सावराई सडा.
मला वाघ वाघ कुठं आहे?
मागे घ्या लागेल
जरासं मागं
बघा,
डोळे भरून बघ, जो डोळे झूम करून बघ, झूम करून बघ.
मोठा आहे गाव तसा.
कसला डेंजर आहे. हा टर्न मोठा आहे पहिला, त्या टर्नलाच आहे आपलं.
आता इथून गेले की नाही 2 मिनिटाच्या अंतर
अंजनीच्या तिथं त्याच्या पुढचा टर्न, उताराचा पुढचा पहिला टर्न आहे.
जरा कॉर्नरलाच आहे, बसलेलाच आहे कॉर्नरला.
कुठल्या साईडला सांग. हा कॉर्नर बघत आहे. काय ह्याचं आपलं तमालपत्री झाड नाही का ते कॉर्नरवर, तिथंच, त्याच्या तिथंच आहे.
कुठं?
बसलाय निवांत, मोठा गाव आहे.
पुढं अजून आहे.
नाही लास्ट.
तुम्हाला जाणवलं का काय? हा, धोकं जायला लागली समोरनं.
काय?
हा हा आहे सावराई सडा आणि जो राधानगरी जंगल सफारीमधला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. आणि या ठिकाणी म्हणजे आम्ही प्लॅन काय केला की पहिला सर्वात महत्त्वाचं की सावराई सडाला जाऊया आणि येता येता जे जे काही पॉईंट आहेत ते बघूया. आणि आता पोहोचलो आहे आम्ही. तर बॅक साईडला एक निरीक्षण पॉईंट आहे, म्हणजे एक त्याच्यावरून आपल्याला बघता येते की हा निसर्ग कसा दिसतो तो.
आजच्या जंगल सफारीमध्ये आमच्या चिमुकल्यांचा आनंद गगनात मावे ना. मित्रांनो, आजच्या आपण राधानगरी जंगल सफारीला आलो आणि काही पर्यटक म्हणजे कोल्हापूरमधूनच आलेले आहेत, तर त्यांना विचारूया की आपला आजचा राधानगरीच्या जंगल सफारीचा अनुभव कसा होता.
मी विश्वजित घाटगे. मला आज खूप छान वाटतंय. अपेक्षा नव्हती इतका गारवा आहे इथे. प्राणी पण छान दिसत आहेत. खूप भारी वाटतंय.
माझं नाव उज्ज्वल म्हटले तर आपण बरेच दिवस शहरात राहून आता टेम्परेचर खूप वाढलं आणि इथं आल्यावर जाणवत पण नाही की एवढं गार वातावरण आहे. आणि जसं आपण शहरात जसं 40 डिग्री वगैरे झाले, तर ह्याचा अर्थ आहे की झाडं वाचवणे आणि ती लावणे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या क्लायमेट कंट्रोलसाठी. आणि इथं आल्यावर त्याची किंमत कळते किती महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे निसर्गाचं खरं रूप जे काय असतं आणि आपण किती त्याचं हे म्हणजे त्याचं हे व्हायला लागलंय ते शहरात गेल्यावर कळतं आणि इथं आल्यावर फरक लगेच जाणवते की नॅचरल क्लीन एअरसाठी माणसं धडपड आलेत पैसे लावून, पण इथं आल्यावर नॅचरल क्लीन एअर आपल्याच मातीत नाही येत, म्हणजे उगवून ते सगळं तीच प्रोसेस आहे.
बरोबर
तर मला वाटतं सगळ्यांनी त्याचा म्हणजे एकदा अनुभव घेतला तर कळेल की पृथ्वीला वाचवायला आपल्याला जास्त झाडं लावून क्लायमेट आपल्यासाठी तेच पुरणार आहे आयुष्यभर.
बरोबर. आणि येणाऱ्या पिढीला पण महत्त्वाचं आहे ते,
हा, त्यांना हे माहीत असणं गरजेचं आहे की पुढे जाऊन हेच आपलं हे असणार आहे जगायचं एक.
रक्षण करणार आहेत किंवा जगवणारे आहेत ते.
येस.
ओके,
आज जर आपण झाडे लावली तरच आपल्याला पाऊस मिळणार आहे, पाणी मिळणार आहे. त्यामुळं झाडं भरपुरात भरपूर लावून टेम्परेचर आपल्यातलं कमी केलं पाहिजे.
आणि आता जे हल्ली ग्लोबल वॉर्मिंग वाढलंय, त्यामुळे कसं आहे, वातावरणात उष्मा वाढला आहे.
बरोबर.
जो आधी होता, आधीचा उष्मा जो आहे आणि आता उष्मा खूप फरक आहे.
बरोबर.
लोकांना आता सहन होत नाही असं, म्हणजे असंही झालं लोकांना. त्यामुळे प्रत्येकाने आपल्यासाठी एक तरी झाड लावावंच, जगवलं पाहिजे आणि त्याची काळजी घेऊन आपण हा विचार पुढं सगळ्यांना सांगितला पाहिजे.
आणि ते जगवलं पाहिजे, महत्त्वाचं. Thank you.
काय होत नाही, काही होत नाही. वाकून बघून काय करणार?
तेच की असं जाऊन असं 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 इकडं तिकडं करायचं, त्या पहिला बिबट्या बघायचं, तिकडं होऊन जायचं. इथनं पण बिबट्या दिसतोय. तो बिबट्या.
धुकं असल्यामुळे पर्वतरांग व्यवस्थित दिसत. कोकण दर्शन हा पॉईंट सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे ना? सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे.
हे दिसतंय कुठली साईड माहिती आहे? वैभववाडी.
वैभववाडीची.
हा, इथून सरळ दिसतंय ते वैभववाडीतून आतमध्ये गाव आहे ना.
हां बरोबर, कारण इकडनं फोंडा गार्डन खाली उतरलो की या साईडला, उजव्या साईडला आलो की वैभववाडीच लागते ना.
हा, ते बावड्यातून तर वैभववाडी.
बरोबर. गगनबावड्यातून खाली उतरलो की वैभववाडी ना.
ते शिराळा म्हणून गाव आहे दिसतंय.
मी मध्ये का पप्पा
हां हां हां.
टाकलं का पडलं?
पडलं.
वरनं पडलं.
होय.
<laughs>
काय आहे सरकार
जंगली फळ आहे म्हणायचं याला.
इस कसलं घाण वाटतं.
नाव असं का दिलं ते काय मागं ते?
ते पठारांना सडेच बोलतात.
हो, पण ते सावराई काय आहे?
सावराई एवढं नाही माहिती.
हां, और ते काय एक जे जे पॉईंट आहेत का ना, आता ते सावराई सडा म्हणा,
सावराई म्हणजे काहीतरी जुने ना, म्हणजे देवी देवता आहेत ना, त्यांची नावं काय ते होते असं मोसमाई, सावराई, ती नावं दिलेली आहेत सगळे.
देवीचे वगैरे नाव आहे का? हां, पण ते कसं त्या पॉईंटचं एक ना जरासं फलक वगैरे लावलं का नाही, ते जरासं तिथं अजून ते हिस्ट्री वाचायला किंवा ते ऐकायला पण बरं वाटतंय ना ते.
हा,
आता तो टक्क्याचा वाडा जो आहे, तो टक्क्याचा वाडा म्हणजे कसं आहे, जे पर्यटक येतात ना त्यांना पण ते ऐकलं की किंवा वाचलं की जरा भारी वाटते, जरासं हिस्ट्री वाचली जरासं बरं वाटते.
बरोबर आहे.
गोवा माहितीये? गोवा
नाही माहित मला.
सांग, गोवा आहे. मम्मी, गोवा माहितीये?
तर या ठिकाणचे वैशिष्ट्य सांगितलं जातं, शाहू महाराज जयसह शिकारीला यायचे, तर या ठिकाणी एका वाघाची शिकार केलेली आहे. त्यामुळं म्हणजे वाघ पाणी प्यायला येतात त्यावेळेस सापळा रचून त्याची शिकार केली गेली, म्हणून या ठिकाणच्या पॉईंटला वाघाचे पाणी असे पॉईंटला नाव दिलेलं आहे. चला, निरीक्षण मनोऱ्यावरून वाघाचे पाणी या ठिकाणचा जो नजारा आहे तो कसा दिसतो आपण बघूया.
पण तिकडे तिथे या की असं वरती की कॅमेरा पाच दिसू दे. आपला हा पाल चालतंय वरती, मस्त असं असं वरती करते, असं करते खाली. तिकडे भारी वाटते उलट, ते डोंगर दिसते ना तिकडे.
मला काही दिसत नाही.
बरं बरं ठीक आहे, चल. तिकडे झाड घे.
शिकू
लय चिटकू नको.
झाड दाखवतो.
या झाडाचे नाव आहे नरक्या वनस्पती. या झाडाचा उपयोग कॅन्सरवरील उपचारासाठी केला जातो. जंगलामध्ये या झाडांची तस्करीसुद्धा होते. या पॉईंटला राधानगरी डॅमचे बॅकवॉटर दिसते.
राधानगरी डॅमवरती तुम्हाला लक्ष्मी तलाव असे लिहिलेले दिसून येईल. कदाचित याचमुळे या पॉईंटला लक्ष्मी निरीक्षण मनोरा असे नाव दिले असेल.
तशी मी कोणी.
इकडे.
चला.
सर मग.
हा कुठला स्पेशल कॅमेरा आहे का?
हो, गोप्रो आहे. गोप्रो. हां.
राधानगरी जंगल सफारीचा अनुभव एकदा तरी घ्यायला हवा. निसर्गसंपन्न असा भाग, मोबाईलपासून मुक्ती, ऑक्सिजनयुक्त वातावरण अनुभवायस जावे. तर आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हां, जर आपल्या या चॅनलवरती जर कोणी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील.